तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की तुम्ही कशा प्रकारे तुमच्या मोबाईलमधूनच तुम्ही तुमचं लाईट बिल जे आहे ते ऑनलाईन चेक करू शकता किंवा ते डाउनलोड देखील करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्याच्यानंतर व्ह्यू बिल अशा काही प्रकारची वेबसाईट सर्च करायची आहे. सर्च केल्याच्यानंतर वीज देयक अवलोकन भरणा अशा नावाची जी वेबसाईट असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारचा सरफेस तुम्हाला पाहायला मिळेल. Mahavitaran Maharashtra state electrician distribution company limited अशा काही प्रकारची माहिती तुम्हाला इथे या डॅशबोर्डवरती पाहायला मिळेल. तर इथे तुम्ही पाहू शकता, याच्यावर आल्याच्यानंतर तुम्हाला इथे दिसेल ग्राहक क्रमांक बारा अंकी. तर तुम्हाला काय करायचं आहे, या याच्या या पॅराग्राफमध्ये तुमचा जो काही ग्राहक नंबर असेल तो तुम्हाला येथे टाकून द्यायचा आहे. तर चला मग आता आपण आपला ग्राहक नंबर जो आहे तो येथे टाकून देऊयात. दिलेला असेल तो जशाची तसा तो तुम्हाला येथे जो आहे तो टाकून द्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता आता आपण कॅप्चर पुन्हा टाकून माहिती नोंद याच्यावरती क्लिक केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा काही प्रकारची माहिती आपल्या लाईट बिलची आलेली आहे. त्याच्यावरती गेल्याच्यानंतर तुम्हाला व्ह्यू बिल याच्यावरती जे आहे ते अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता व्ह्यू बिल याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर अशा काही प्रकारे तुम्ही जो तुमचा ग्राहक नंबर टाकलेला आहे त्या नंबरवरील जो काही नोंदणीकृत नाव असेल किंवा तुमचं जे लाईट बिल असेल त्याविषयीची माहिती तुम्हाला अशा काही प्रकारे येथे पाहायला मिळू शकते. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे तुमच्या पूर्ण बिलाची माहिती जी आहे ती देखील तुम्हाला येथे पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचं बिल जे आहे ते पाहू शकता. येथून तुम्ही भाषा जी आहे ती देखील चेंज करू शकता. तुम्ही पाहू शकता इंग्लिश, मराठी या दोन लँग्वेज लिमिटेड आहेत. त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कोणतीही लँग्वेज म्हणजेच एकतर मराठी नाही तर एकतर इंग्लिश या दोन लँग्वेजमध्ये ही पावती जी आहे ती तुम्ही ऑनलाईन अशा प्रकारे चेक करू शकता. तर अशा प्रकारे जे आहे ते तुम्ही तुमची जी लाईट बिलची पावती आहे ती तुम्ही अशा प्रकारे जे आहे ते चेक करू शकता. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.